श्रोते हो, पुढच्या एका सुंदर आपण रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये श्री गणेश गजानन केने सरांनी लिहिले, KN Taware विद्यालय, जू नांदुरखी, मुक्काम गोरसई, पोस्ट वडपे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे इथून. श्री गणेश गजानन केने सर लिहित आहेत, गोरसई, पोस्ट वडपे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे इथून हितगुज शीर्षकाखाली, हितगुज विषयाच्या अनुषंगाने आणि आभासी जग या शीर्षकाखाली की अरे मानवा हरवलास तू या अथांग आभासी जगात, अरे मानवा हरवलास तू या अथांग आभासी जगात, पूर्णपणे वाहून गेलायस, पूर्णपणे वाहून गेला आहेस या सोशल मीडियाच्या महापुरात, पूर्णपणे वाहून गेला आहेस या सोशल मीडियाच्या महापुरात. जो तो असतो व्यस्त मोबाईलवर, जो तो असतो व्यस्त मोबाईलवर, होत नाही प्रत्यक्ष बोलणे इथे, होत नाही प्रत्यक्ष बोलणे इथे, हितगुज करण्या वेळ नाही कुणाला, हितगुज करण्या वेळ नाही कुणाला, म्हणून तर दुरावली नाती, म्हणून तर दुरावली सारी नाती गोती इथे, म्हणून तर दुरावली सारी नाती गोती इथे, म्हणून तर दुरावली सारी नाती गोती इथे, नाती गोती इथे. आणि खरं आहे की आभासी जग आणि मानवी जीवनाची व्यथा मांडणारी सरांची अतिशय अप्रतिम, अगदी समाजमनाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी अशी ही रचना होती की अरे मानवा हरवलास तू या अथांग आभासी जगात, बाहेर ये, याच्यातून तू बाहेर ये, अवतीभोवती कोणीतरी आहे, तुझे जिवलग आहेत, तुझे मित्र आहेत, तुझा परिवार आहे, आणि तू सोशल मीडियाच्या या महापुरात एवढा वाहून गेलेला आहे, तू एवढा व्यस्त झाला आहे मोबाईलवर की तुला बोलायला सुद्धा वेळ नाही. आणि हितगुज जर होतच नसेल तर आपल्याला माहीत आहे की नाती दुरावतात आणि नाती दुरावण्याचं कारण हे मोबाईल आणि ही सोशल मीडिया जे आहे पूर्ण, याबद्दल सरांनी अप्रतिम सुंदर असं शब्दांकन अगदी वास्तव आपल्या रचनेमध्ये मांडलेलं आहे. अप्रतिम रचना होती. आणि पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम यांनी चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी इथून लिहिले. सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम लिहित आहेत चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी इथून की जीवनातील सुखदुःख करण्यासाठी खरे दूर, मित्रमैत्रिणींशी हितगुज, तेव्हा जुळतात मणीचे सूर. वाह! जीवनातील सुखदुःख करण्यासाठी खरे दूर, मित्रमैत्रिणींशी हितगुज, तेव्हा जुळतात मणीचे सूर, योग्य मार्ग मिळताच काळजात होई हर्ष, योग्य मार्ग मिळताच काळजात होई हर्ष, हितगुज केल्याने होतो अंतरी भावनांचा स्पर्श, हितगुज केल्याने होतो अंतरी भावनांचा स्पर्श, अंतरी भावनांचा स्पर्श. वाह! तर अंतरामध्ये झालेला भावनांचा स्पर्श हा केवळ हितगुज केल्याने होतो, अशा अप्रतिम अशा ओळी मॅडमच्या या रचनेमध्ये होत्या. आणि खरं आहे की मित्रमैत्रिणींशी जेव्हा आपण हितगुज करतो तेव्हा खूप सारी दुःखही दूर होऊन जातात. आपल्या प्रॉब्लेमना ते छोटं करतात, त्यातून मार्ग सांगतात. मनातलं बोललं पाहिजे. जेव्हा आपण मनातलं बोलत नाही तेव्हा मनामध्ये असंख्य अशी वादळं येतात, ती वादळं मनामध्ये घोंगावतात. त्या वादळांची, मनामधल्या वादळांची व्याप्ती एवढी वाढत जाते, एवढी वाढत जाते. आणि जेव्हा ती मनामधली वादळं मेंदूपर्यंत पोहोचतात तेव्हा मात्र मनामध्ये अविचार डोकावायला लागतात. तेव्हा मात्र माणूस निराश होतो, हताश होतो, उदास होतो आणि तो नकारात्मकतेकडे प्रवास करायला सुरू करतो. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्रसंग हा त्याला नकारात्मक वाटायला लागतो. हे जीवनच नकोसं वाटायला लागतं. आणि याचं एकमेव कारण असतं ते म्हणजे मनामध्ये उठलेल्या वादळांना मनाच्या बाहेर काढलं नसल्यामुळं. मनामध्ये घोंघावणाऱ्या वादळांना जर शमवायचं असेल तर त्यांना अंतरात न शमवता त्यांना बाहेर काढलं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे, कुणापाशी तरी बोललं पाहिजे, त्याच्यापाशी बोललं पाहिजे जो आपल्याला समजून घेईल, त्याच्यापाशी बोललं पाहिजे जो आपल्याला मार्ग सांगेल, त्याच्यापाशी बोललं पाहिजे जो आपले प्रॉब्लेम्स आणि आपल्या अडचणी इतरांना सांगणार नाही. माणसांना पारखून जर आपण आपल्या मनातली वादळं जर त्यांच्यापुढं व्यक्त केली तर निश्चितपणे त्याबद्दल सुद्धा मार्ग निघू शकतो. जगातला असा कोणताच प्रॉब्लेम नाही की ज्याचं सोल्युशन नाही. फक्त आपण त्या प्रॉब्लेमना आपल्या आपल्या परीनं, आपल्या आपल्या मानसिकतेतून छोटं किंवा मोठं ठरवतो. जो आपल्यासाठी खूप सारा मोठा प्रॉब्लेम असतो तो इतरांसाठी ऐकताना छोटा प्रॉब्लेम असतो. त्यामुळं त्यांना त्याचं सोल्युशन देणंसुद्धा सोपं जातं. म्हणून व्यक्त व्हायला शिका, बोलायला शिका. मनातलं मनात ठेवून मनातल्या मनात कोडणं हे शरीराला आणि मनाला दोन्हीलाही अपायकारक आहे. आणि त्यामुळं माणसाची काम करण्याची क्षमता कमी होते, माणसाची विचार करण्याची क्षमता कमी होते. म्हणून बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे आणि हितगुज केल्यामुळं अंतरामध्ये भावनांना स्पर्श होतो. खूप सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या दोन चारोळ्यांकडे आपण वळूयात, ज्यामध्ये प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम लिहित आहेत जळगाव येथून. प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम यांनी जळगाव येथून लिहिले की आठवणीतच बहरत असावा परसातला अबोल पारिजात, आठवणीतच बहरत असावा परसातला अबोल पारिजात, हितगुज न चांदण्या सवेही, हितगुज न चांदण्या सवेही. आहेच ना हो.
ही मोठी बात आहेच ना हो, ही मोठी बात. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरंच खूपच मोठी बात आहे की आठवणीतच परसातला पारिजात अबोलपणे बहरतोय. तो चांदण्यांसवेही हितगुज जो आहे तो करत असावा. आणि ही मोठी बात आहे. अबोल व्यक्तीसुद्धा हितगुज करत असतात, फक्त ते कोणाशी करत असतात? कोणी निसर्गाशी करतं, कोणी स्वतःच्या मनाशी करतं, कोणी अव्यक्त असतं. खूप सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. पुढच्या चारोळीमध्ये मॅडमनी लिहिलं आहे की मणीचे हितगुज मणी आकळते, मणीचे हितगुज मणी आकळते, बोललेच पाहिजे असेही नाही. मणीचे हितगुज मनी आकळते, बोललेच पाहिजे असेही नाही. आत्मिक जोडणीचे विशुद्ध प्रेम, आत्मिक जोडणीचे विशुद्ध प्रेम तोललेच पाहिजे असेही नाही, तोललेच पाहिजे असेही नाही, असेही नाही. क्या बात आहे. आणि खरंच की मनातलं हितगुज मनामध्ये आकळतं, त्याला बोललं पाहिजे अशी गरज नाही. आणि आत्मिक जोडणीचं विशुद्ध जे प्रेम आहे त्याला तोललंच पाहिजे असंही नाही. आणि खरं आहे की प्रेम जेव्हा आत्मिक जोडणीचं असतं, प्रेम जेव्हा आतून असतं, प्रेम जे करताना आपल्याला मनामध्ये कोणतीही पूर्वकल्पना नसते की आपण हे केल्यानंतर आपल्याला हे मिळणार आहे. कारण प्रेम म्हणजे व्यवहार नाही, काहीतरी देणं आणि काहीतरी अपेक्षा करणं हा व्यवहार आहे. प्रेम म्हणजे त्याग आहे, प्रेम म्हणजे समर्पण आहे, प्रेम म्हणजे इतरांसाठी जगणं आहे. जर का प्रेमामध्ये लेनदेन हा व्यवहार असेल तर तो व्यापार होईल, त्याला प्रेम म्हणता येणार नाही. जसं की मॅडमनी म्हटलं आहे की आत्मिक जोडणीचं जे विशुद्ध प्रेम आहे त्याला तोलण्याची गरज नसते, ते जाणवलं पाहिजे, ते पोहोचलं पाहिजे, त्याला समजून घेता आलं पाहिजे. जीवनामध्ये सोबत जगत असताना खूप सारे छोटे मोठे प्रसंग असतात, ज्या छोट्या मोठ्या प्रसंगाचं महत्त्व त्या त्या व्यक्तीला असतं. तो प्रसंग त्या व्यक्तीसाठी खूप मोठा असतो, समोरच्यासाठी छोटा असतो. परंतु त्या प्रसंगाला जेव्हा ती व्यक्ती तारून नेते, सोबत करते, साथ देते आणि सोबतीनं राहते, मी आहे म्हणते, तो आधार, तो धीर, ती मदत, ते केलेला त्याग, या गोष्टी जाणता आल्या पाहिजे. ते आत्मिक जोडणीचं विशुद्ध असं प्रेम असतं, नाही का श्रोते हो? आणि पुढच्या आपण रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये श्री माधव सुक्रिया गुरव सर लिहित आहेत दे धक्का मार या नावाने. श्री माधव सुक्रिया गुरव सरांनी लिहिले दे धक्का मार या नावाने. सर लिहितात जिल्हा परिषद शाळा, कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून. सरांनी लिहिलंय की हितगुज करण्यास जवळचे कोणीतरी हवे. आणि अगदी खरं आहे की हितगुज करण्यास जवळचे कोणीतरी हवे.
कोणीतरी जवळचे नसेल तर कोणातरी जवळचे मानावे. कोणीतरी जवळचे नसेल तर कोणातरी जवळचे मानावे. आपल्या हिताचे ज्यांनी जाणावे, आपल्या हिताचे ज्यांनी जाणावे त्यांनाच आपले आपण मानावे. आपल्या हिताचे ज्यांनी जाणावे त्यांनाच आपले आपण मानावे. यासाठी आईवडिलांपेक्षा अधिक कुणाकडे का हितगुज करावे? यासाठी आईवडिलांपेक्षा अधिक कुणाकडे का हितगुज करावे, का हितगुज करावे? आणि अगदी खरं आहे की कोणीतरी हवं आहे की ज्याच्याशी आपण हितगुज करू शकू. कोणी नसेल तर कोणाला तरी जवळचं मानलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे आणि आई वडील यांच्याशी हितगुज केलं पाहिजे, कारण ते आपल्या सर्वात जवळचे आहेत. असं अप्रतिम सुंदर असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये चंद्रकिरण सर लिहित आहेत श्रीरामपूर येथून. चंद्रकिरण सरांनी लिहिलंय श्रीरामपूर येथून की शुभ सकाळ ही प्रसन्न टवटवीत फुले सुगंधी शुभ, शुभ सकाळ ही प्रसन्न टवटवीत फुले ही सुगंधी शुभ, वरद उत्साह आनंद, वरद उत्साह आनंद, सुखद अलभ्य लाभ, सुखद अलभ्य लाभ, हृदय कमलात धुंद, दरवळ आनंद सुगंध. वाह! हृदय कमलात धुंद, दरवळ आनंद सुगंध, सुस्मित वदन कमलात, सुस्मित वदन कमलात, जपत हितगुज स्नेहबंध, जपत हितगुज स्नेहबंध, स्नेहबंध, स्नेहबंध. वाह वाह. तर सकाळची शुभ आणि प्रसन्न अशी प्रसन्न असं ते वातावरण, टवटवीत अशी सुगंधी फुलं आणि वरद उत्साह आनंद म्हणजे काय की तो सुखद असा अलभ्य लाभ आहे. असं शब्दांकन करून सरांनी म्हटलंय की हृदय कमलात धुंद, दरवळ आनंद सुगंध. तर हृदयामध्ये सुगंधाचा दरवळ पसरलेला आहे आणि आपण सुस्मित वदन करूया, कमलात वदन करूया आणि हितगुज करून स्नेहबंध जपूया. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन सरांच्या या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये पूजा गायकवाड मॅडम लिहित आहेत नागपूर येथून. पूजा गायकवाड मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलंय की तू दिलेले मोरपीस हितगुज करते माझ्याशी, तू दिलेले मोरपीस हितगुज करते माझ्याशी, मन माझं वाचून बोलतं ते स्वतःशी. वाह.
मन माझं वाचून बोलतं ते स्वतःशी. मॅडम पुढं असं लिहित आहेत की तुझ्या माझ्या नात्याचं गुपित जपलं त्यानं, तुझ्या माझ्या नात्याचं गुपित जपलं त्यानं, तुझ्या मनातील भाव, तुझ्या मनातील भाव माझ्यापर्यंत पोहोचणं, तुझ्या मनातील भाव माझ्यापर्यंत पोहोचणं, माझ्यापर्यंत पोहोचणं. आणि अगदी खरं आहे की प्रेमाच्या नात्यामध्ये एकमेकांना दिलेले एक छोटे छोट्या वस्तू असतील, काही गिफ्ट्स असतील, तर त्या खूप मायने राखतात, त्या खूप जिव्हाळ्याच्या वाटतात, त्या खूप आपुलकीच्या वाटतात. आपण त्या अगदी जुन्या झाल्या, खराब झाल्या तरीसुद्धा आपण त्या टाकून देत नाही, कारण त्या आपल्या कोणीतरी जिवलगाने आपल्याला दिलेल्या असतात. आणि त्यातलाच एक भाग असतो तो म्हणजे मोरपीस. जेव्हा मोरपीस हितगुज, मोरपिसासोबत आपण हितगुज करतो, कारण ते त्यानं दिलेलं असतं, ते मन वाचतं, ते स्वतःशी बोलतं, ते नात्याचं जे गुपित असतं ते गुपित त्या मोरपिसाने जपलेलं आहे. असं शब्दांकन मॅडमनी खूप अप्रतिमरित्या आपल्या या सुंदर अशा रचनेमध्ये केलेलं होतं श्रोते हो. आणि या सुंदर अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये अपूर्वा अजय पत्तेवार मॅडम लिहित आहेत कॉलेज रोड नाशिक येथून. अपूर्वा अजय पत्तेवार मॅडमनी कॉलेज रोड नाशिक येथून लिहिलं आहे की आयुष्य मजेत जग ऐकून मनीचे गुज, आयुष्य मजेत जग ऐकून मनीचे गुज, एकमेका साधता हितगुज, एकमेका साधता हितगुज, नवे नाते रुजवून जरा मजेत जगून तरी बघ, नवे नाते रुजवून जरा मजेत जगून तरी बघ, जगून तरी बघ. वाह, खरंच एक सुंदर सकारात्मक सामाजिक संदेश देणारी मॅडमची ही रचना होती की आयुष्य तू मजेत जग, मनाचं गुज ऐक, एकमेकांना हितगुज कर, नवे नातं रुजव आणि मजेत जगून बघ. कारण नाती असली तरच माणूस जगू शकतो. नातं सुंदर, सुदृढ, समर्पित असेल तर माणसाचं जीवन हे उजळून निघतं. एकमेकांची साथ सोबत असेल तर माणसाला कोणत्याच गोष्टीची कमतरता राहत नाही. माणूस जगतो इतरांसाठी, माणूस राहतो, वागतो इतरांसाठी. प्रत्येक क्षणांमध्ये माणूस ते आपल्या जीवलगाला सोबत घेऊन जातो. त्याचं कारण एक असतं, तो जीवलग त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर पावलांसोबत पाऊल टाकून चालून साथ देत असतो. नातं असं असावं जे नातं प्रगतीकडे नेणारं असावं. नातं असं असावं जे दुःखांकडून सुखाकडे नेणारं असावं. नातं असं असावं जे दुःखांवर फुंकर घालणारं असावं. नातं असं असावं जे न बोलता समजून घेणारं असावं. नातं असं असावं ज्यामध्ये संवाद हो किंवा न हो, हितगुज हो किंवा न हो, एकमेकांना जाणता यावं इतक्या टोकापर्यंतचं नातं असावं. तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. हेही दिवस जातील, तू काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. असं दिलासा देणारं, असा आधार देणारं, असं एक सुखद असा प्रवास करणारं असं ते नातं असावं. खूप सुंदर जीवन होऊन जाईल जर असं नातं असेल तर. म्हणून आयुष्य मजेत जगलं पाहिजे, आयुष्य आनंदात जगलं पाहिजे. खूप सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या सुंदर काही रचनांचा आस्वाद घेणार आहात तुमच्या आवडीच्या शोमध्ये, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये तुमच्या आवडीच्या FMवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर तुम्ही माझ्यासोबत आहात, म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.